पीठावर बसलेले सर्व मान्यवर पुरस्कारार्थी, व्यासपीठाच्या समोर अनेक गुरुजन बसलेले आहेत, अनेक स्नेही सुहृद मातृमंदिर विश्वस्त संस्थेचे हितचिंतक आणि ज्ञानप्रबोधिनीचे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज हा गुरुगौरव पुरस्कार मला मिळाला, त्याचा मी कृतज्ञतापूर्वक स्वीकार करतो. हा एका परंपरेचा भाग आहे आणि त्या परंपरेच्या वतीने जणू काही आज मी निमित्त मात्र होऊन हा पुरस्कार स्वीकारला आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक विद्यार्थी मला नमस्कार करायला यायचे, त्यावेळी मी त्यांना म्हणायचो की अरे मला नमस्कार करू नका, मी तर अजून अर्धा कच्चाच आहे. तरी मुलं येऊन नमस्कार करणार, काहीतरी फूल देणार. एकदा मी ज्ञानप्रबोधिनीच्या संचालकांना विचारलं की असा नमस्कार करून घेताना जरा बरं नाही वाटत. त्याच्यावर ते म्हणाले की आपल्याला तो नमस्कार केलेलाच नसतो, आपण ज्या परंपरेचे प्रतीक आहोत त्या परंपरेला हा नमस्कार केलेला आहे असं समजून स्वीकारायचा आणि आपण नमस्कार करायचा आणि तो तिकडे पोचवून टाकायचा परंपरेकडे. तसा आजचा पुरस्कार हा त्या परंपरेचा गौरव आहे, गुरु परंपरेचा. आणि ही गुरु परंपरा हे भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आज मी काही त्याच्याबद्दल फार बोलणार नाही, पण मला आनंद असा आहे की मी आमच्या घरातल्या तिसऱ्या पिढीतला शिक्षक आहे, गुरुजी आहे. मला शिक्षक शब्दापेक्षा गुरुजी हा शब्द जास्त आवडतो. माझे आजोबा शिक्षक होते, त्यांनी सांगलीमध्ये प्राथमिक शाळेमध्ये शिकवलं. काही काळ ते तळेगावच्या राष्ट्रीय विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करत होते. माझे वडील पुण्यातल्या नव्याने सुरू झालेल्या हिंदी हायस्कूलमध्ये हिंदीतून विज्ञान शिकवायचे. त्या काळामध्ये हिंदीतून विज्ञान शिकवणारे महाराष्ट्रात फारसे लोक मिळायचे नाही.
त्यानंतर ते प्राध्यापक झाले, प्राचार्य झाले आणि शिक्षकांना तयार करण्यामध्ये त्यांनी खूप काम केलं. माझी आई शिक्षिका, ती इथं उपस्थित आहे आत्ता. त्यांच्याकडनं घरी शिकण्याचा योग आला, पण माझ्या वडिलांकडनं मी औपचारिकरित्या सुद्धा महाविद्यालयात शिकलो आणि आपले वडील किती चांगले शिक्षक आहेत हे मी पाहिलं आणि काही वेळेला मी वर्गात शिकवताना त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो. वर्गामध्ये अत्यंत मेथॉडिकल शिकवता मला येणार नाही इतक्या मेथॉडिकल ते शिकवायचे, अवघड विषय शिकवायचे. पण मग मी शिक्षक कसा झालो? कारण मी शिक्षक होईन असं परिचितांमध्ये फारसं कोणाला वाटलं नव्हतं. याचं कारण अभ्यास विषयांमध्ये फारसा अभ्यास न करता भरपूर गुण मिळवणारा विद्यार्थी म्हणून मी ओळखला जात होतो शाळेत आणि महाविद्यालयामध्ये. आणि हा काहीतरी पुढे IAS officer होईल किंवा इंजिनियर होईल, डॉक्टर होईल, अशा प्रकारची अटकळ अनेकांची होती. आज या निमित्ताने मला तीन प्रसंग सांगावेसे वाटतात की ज्यामुळे आपण शिकवलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. मला शाळेमध्ये जे शिक्षक लाभले, गुरुजी लाभले, त्यांचं नाव व्यंकटेश दापके. ते विज्ञानाचे शिक्षक होते आणि त्यांनी विज्ञानातल्या अनेक संकल्पना कशा शिकायच्या असतात ते आम्हाला शिकवलं. Learning to learn. वेगवेगळ्या प्राण्यांच्या डिसेक्शनपासून ते आकाशातले तारे आणि ते सगळं नक्षत्रांचं सगळं जे काही चक्र चाललेलं आहे ते दाखवण्यापासून ते विद्यार्थ्यांच्या बरोबर डबा खाणं असेल, संध्याकाळी मैदानावरती खेळणं असेल, ते एकच शिक्षक होते की जे मुलांच्या बरोबर खेळायचे, रविवारी खेळायचे. त्यांच्या घरी कायम मुलं असायची. ते अविवाहित होते, आजही आहेत, अविवाहितच आहेत. आईची अतिशय सेवा करायची, आई कायम आजारी असायची. त्यामुळे एकीकडे त्यांचं घरात स्वयंपाक करणं चाललेलं असायचं आणि मग ते सांगायचे की त्या वरच्या कप्प्यातलं अमुक अमुक प्रकाशनाचं पुस्तक काढ आणि जरा अर्धा तास वाचत बस.
आमच्यातली काही मुलं असायची ते म्हणायचे की हे कुठे अभ्यासक्रमात हे काय वाचायला सांगताय. ते म्हणायचे मी सांगितलंय ना वाच म्हणून, वाच. त्यातनं अनेक विषयांची ओळख झाली आणि कधीतरी असं वाटत राहिलं की यांच्यासारखं आपल्याला शिक्षक होता आलं पाहिजे, असं शिकवता आलं पाहिजे. अतिशय आनंदाचा भाग असा आहे की त्यांचा आत्ता त्यांच्या शिष्यगणाने सत्कार केला धुळ्यामध्ये. मी धुळ्यात शिकलो. धुळ्यामध्ये त्यांचा सत्कार त्यांच्या विद्यार्थ्यांनी केला आणि सुमारे 700 विद्यार्थी अमेरिकेपासून तर अगदी एखाद्या खेड्यापर्यंत हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. 700 विद्यार्थी येणं आठवण काढून आपल्या गुरुजींची, याच्यापेक्षा त्यांना कुठला पुरस्कार आणखीन मिळाला. त्यांचे संस्कार खूप झाले. मी आजारी आहे सध्या, जर आजारी असतो तर मी आजारी असताना या वयात ते मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले. आता त्यांनी शिकवून 40 वर्षापेक्षा जास्त काळ गेला, पण आठवणीने तब्येत बघायला आले, बराच वेळ बसले, जुन्या आठवणी काढल्या आणि म्हणले तू बरा होणार, कारण तुला अजून बरीच वर्ष शिकवायचं आहे. तर तेव्हा कुठेतरी एक असं बीज मनामध्ये पडलं की आपल्याला शिकवता येईल आणि चांगलं शिक्षक होता येईल. पण हे जास्त बळकट ज्यांच्यामुळे झालं ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे आदरणीय गुरु भाऊ, उर्फ आम्ही वामनराव म्हणतो पुण्यामध्ये, वामनराव अभ्यंकर. ही गोष्ट मी खूप वेळा सांगितलेली आहे. शनिवार बैठक चालायची आणि त्या शनिवार बैठकीमध्ये वेगवेगळे विषय हे युवकांपुढे मांडले जायचे. अशा एका बैठकीमध्ये शिक्षणातले प्रश्न असा विषय घेतला होता. त्यावेळेला भाऊंनी असं सांगितलं की शिक्षणात एकच प्रश्न महत्त्वाचा आहे, तो सुटला तर शिक्षणाची गुणवत्ता वाढेल. म्हटलं कुठला प्रश्न आहे? आम्हाला वाटलं त्यावेळचे सगळे आम्ही अभ्यास करणारे लोक होतो, आम्हाला वाटलं की कदाचित मुलं शाळेत येत नाहीत हा प्रश्न असेल, ड्रॉपआउट होतात मुलं हा प्रश्न असेल, शाळांची संख्या वाढली पाहिजे असा प्रश्न असेल. ते म्हणले तुमच्यासारखी हुशार मुलं शिक्षक होत नाहीत हा या देशातला शिक्षणापुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आणि हा सुटला तर शिक्षणातले बाकीचे सगळे प्रश्न सुटणार. आम्ही विचार करायला लागलो, मी अजून विचार करतो की माझ्याबरोबरचे किती विद्यार्थी शिक्षक झाले.
पण नाही झाले फारसे. इंजिनियर्सची यादी मोठी आहे, डॉक्टर्सची यादी मोठी आहे, त्यातले काही शासकीय अधिकारी झालेत मोठे, एक जण तर सचिव आहे सचिवालयामध्ये. पण शिक्षक आणि तोही प्राथमिक शाळेत किंवा माध्यमिक शाळेत शिकवणारा याची संख्या फार कमी आहे. भाऊ बरोबर बोलत असतील आणि नंतरच्या चर्चेमध्ये मी आणि महेंद्रभाई सेठिया असं आम्ही दोघांनी ठरवलं की आपण शिक्षक व्हायचं म्हणून. तो पक्का झाला विचार प्रबोधिनीमध्ये. त्यावेळेला युवक विभागामध्ये मुख्यतः येत होतो. आणि मग तिसरी गोष्ट म्हणजे एक चांगलं पुस्तक वाचनात आलं. अतिशय छोटंसं पुस्तक आहे. इटलीमधल्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांना उद्देशून लिहिलेलं पुस्तक आहे, ए लेटर टू टीचर म्हणून. ते इंग्रजी पुस्तक आणि त्याचं मराठी भाषांतर प्रियबाई या नावाने प्रकाशित झालेलं, ती दोन्ही पुस्तकं वाचनात आली. मूळ इटालियन आहे, त्याचं इंग्रजी भाषांतर आणि मराठी भाषांतर. आणि ते वाचल्यावर तर नक्की असं वाटलं की आपण शिक्षण क्षेत्रातच काम केलं पाहिजे आणि म्हणून शिकवायला सुरुवात केली. माझं भाग्य असं आहे की मी सर्व प्रकारच्या बऱ्याच प्रकारच्या विद्यार्थ्यांना शिकवलं. माझी ओळख जरी ज्ञानप्रबोधिनी प्रशालेचे प्राचार्य आणि तिथले शिक्षक असले तरी माझी सुरुवात ही प्रबोधिनीने शिवापूरला एक प्रयोग चालवला होता की जी मुलं नापास होतात, दोनदा नापास झाली, तीनदा नापास झाली, अशा मुलांना एकत्र आणायचं आणि त्यांच्यासाठीची शाळा सुरू झाली होती. आपले कार्यकर्ते शरदराव सुमकर हे त्याचे पहिले प्राचार्य होते. तर त्या शाळेमध्ये ग्रामीण भागातल्या मुलांना शिकवायचं की जी मुलं 7-8 किलोमीटरवरनं चालत शाळेत येतात आणि दिवसभर शाळेतच असतात, कारण घरी जाऊन काय करणार, त्यांना शिकवायचं भाग्य मला मिळालं. त्यांच्याकडनं मला खूप शिकता आलं. मगाशी उल्लेख झाला तसा मी अरुणाचल प्रदेशमधली पहिली माध्यमिक शाळा जी म्यानमारच्या सीमेवरती आहे, जयरामपूर म्हणून, ती शाळा नुकतीच मोठी होत होती. त्यातल्या पहिल्या 3 तुकड्यांना मी शिकवलं आणि तिथं काहीतरी वेगळं आणखीन शिकायला मिळालं. म्हणजे शिकवण्यापेक्षा शिकायला जास्त मिळालं. आणि मग पुण्यातल्या विशेष क्षमता असलेल्या मुलांच्यासाठी जी शाळा चालते त्या शाळेमध्ये मला शिकवता आलं. अजून मी फिजिकली चॅलेंज किंवा मेंटली चॅलेंज मुलांना शिकवलेलं नाही. ते आणखीन वेगळ्या प्रकारचं आव्हान असेल असं मला नेहमी वाटतं.
मला हा पुरस्कार मिळाला तर आता सोशल मीडियावरती त्याची बरीच चर्चा झाली. त्यात कुणीतरी एका विद्यार्थिनीने असं लिहिलंय की आपल्या गुरुजींची ताकद काय आहे, तर ते सगळ्या विद्यार्थ्यांना नावानिशी ओळखतात. आणि हे खरं आहे. 1992 साली जे विद्यार्थी ज्ञानप्रबोधिनीतनं दहावी झाले त्यातला सुद्धा कुठलाही विद्यार्थी आत्ता माझ्यासमोर आला तर मी नुसतं त्याचं नाव सांगू शकतो असं नाही, तर त्याने कुठला प्रकल्प केला होता, कशात भाग घेतला होता, ही स्मरणशक्ती मला लाभलेली आहे. आणि तिने असं लिहिलं की 1000 तरी विद्यार्थ्यांना सर नक्की ओळखतात. आता हे मी म्हणण्याऐवजी त्यांनीच म्हणणं विद्यार्थ्यांनी, हा एक पुरस्कारच आज माझ्या दृष्टीने मला मिळाला. मुलांच्या बरोबर राहिलं आणि मुलांना आव्हानं दिली आणि लवचिकता ठेवली आपल्या शिकवण्यामध्ये. दोन धडे कमी झाले तरी चालतील, परंतु आपल्याला मुलांना विचार करायला शिकवायचा आहे. मग ते सगळ्या विषयातनं शिकवता येतं, विज्ञानातनं शिकवता येतं कारण तो माझा विषय आहे, परंतु इतिहास शिकवला, भूगोल शिकवला, बहुतेक संस्कृत सोडून मी सगळे विषय कधी ना कधीतरी शिकवले आणि प्रत्येक विषयामधनं विचार करायला शिकवता येतं. मुलांवर जर प्रेम करत असू आपण तर आपण केलेली शिक्षा ते स्वीकारतात, असा माझा अनुभव आहे. बऱ्यापैकी रागीट शिक्षा करणारे शिक्षक म्हणून माझी प्रसिद्धी होती सगळ्या तिन्ही शाळांच्यामध्ये. पण संध्याकाळच्या त्याचा उपशम व्हायचा. याचं कारण म्हणजे मला अरुणाचलमध्ये आठवतं की संध्याकाळी शिक्षा केलेला मुलगा आमच्या घरी हमखास यायचा आणि माझी पत्नी बागेश्री तिच्या हातचं काहीतरी खाऊन जायचा. म्हणजे त्या दिवशी शिक्षेचं जे दुःख आहे ते गेलं आणि आपल्या भल्यासाठीच आज शिक्षा केलेली होती हे त्या मुलांच्या लक्षात यायचं. त्यामुळे मुलगा काय करतो आहे, मग तो कशात भाग घेतोय, तो कविता करतोय का, त्याला लिहिता येतं का, हे सगळं शिक्षकाला माहिती पाहिजे. तो मुलांचा शिक्षक पाहिजे, विषय शिकवणारा शिक्षक नको. आणि त्यामुळे मुलांना ज्याच्या ज्याच्यामध्ये रस आहे त्या सगळ्यामध्ये शिक्षकाला रस असला पाहिजे. फार वेळ घेत नाही, एक शेवटचं उदाहरण मी सांगतो. माझ्याकडे जर लिहायचं ठरवलं तर प्रत्येक विद्यार्थ्याची एक स्टोरी करता येईल एवढं साहित्य आहे, पण लिहिण्याचा कंटाळा असल्यामुळे मी लिहित नाही. पण अलीकडे घडलेला एक प्रसंग सांगतो.
गेल्या वर्षी मी आजारी असताना मला दूरभाष आला एका विद्यार्थ्याचा. 94 साली 10वी उत्तीर्ण झालेला होता. त्याचं नाव उदयन कानडे. आणि त्याने असं सांगितलं की पर्सिस्टंट फाउंडेशनच्या देवांग मेहता ऑडिटोरियममध्ये माझं एक व्याख्यान आहे, तर ते ऐकायला तुम्ही यावं असं मला वाटतं. मी त्याला हो म्हटलं, पण मला माहिती होतं की मी जाऊ शकणार नाही, हॉस्पिटलमध्येच होतो, आजारी होतो, त्यामुळे मी त्याला हो म्हटलं पण गेलो नाही. आता तिथं 300-400 लोक तरी आले असतील, पण याच्या लक्षात आल्याने बघितलं असणार. त्याचं नंतर मला परत दूरभाष आला, तुम्ही आला नाहीत त्या दिवशी, मी बोलवलं होतं मुद्दाम तुम्हाला. म्हणलं नाही जमलं रे, आजारी होतो फार. मग तो म्हणला आता माझं पुन्हा व्याख्यान आहे फर्ग्युसन कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये, तिथं तरी या. त्याही वेळी मी आजारी होतो, मला जाणं शक्य नव्हतं, मी गेलो नाही. मग त्याचा तिसऱ्या वेळेला मला दूरभाष आला की तुम्ही दोन्ही व्याख्यानांना आला नाही, माझं व्याख्यान तुम्ही ऐकावं अशी माझी इच्छा आहे. तर मी त्याला म्हटलं, का रे, इतके चांगले तज्ज्ञ लोक सगळे असताना? तर तो म्हणला की मी ज्या विषयावर बोललो त्याच्यामध्ये मी भौतिकशास्त्र या विषयामध्ये काहीतरी क्रांतिकारक घडवणारं प्रमेय मांडतो आहे, सिद्धांत मांडतो आहे. त्याला त्याने नाव दिलंय जनरल थिअरी ऑफ मटेरियल्स. हा विद्यार्थी अतिशय बुद्धिमान, अतिशय हुशार, अमेरिकेमध्ये शिकून आलेला, पुण्यामध्ये स्वतःची कंपनी आहे, चिकित्सक, अभ्यासक. त्यामुळे मला खात्री आहे की तो काहीतरी वेगळं मांडणार आहे. तो पुढे दूरभाषेवर मला असं म्हणाला की आता मी तुमच्या घरी येतो आणि तुम्ही श्रोते आणि मी वक्ता, असं फक्त तुमच्यासाठी भाषण देतो. आणि खरोखर तो ठरलेल्या वेळेला आला, त्याचा लॅपटॉप घेऊन आला आणि त्याने अस्खलित ती जी काय त्याने जनरल थिअरी ऑफ मटेरियल्स मांडायचा प्रयत्न करतोय ती मांडली आणि त्याच्यात काय कच्चे दुवे आहेत, तुम्हाला काय अडचणीचं वाटतंय असं मला विचारलं. मी त्याला म्हणलं, मी तुला कधीतरी 6वी 7वी 8वीत असताना विज्ञान शिकवलं, अरे माझी लायकी तेवढीच आहे, तू माझ्यापेक्षा जास्त शिकून पुढे गेला, मी तुला काय दुरुस्त्या सांगणार याच्यामध्ये. तर तो म्हणला नाही, तुम्ही काहीतरी वेगळं विचारता आणि वेगळं सांगता, याच्यावर माझा विश्वास आहे. आणि मग आम्हाला दोघांनाही त्याने नववीत असताना केलेला प्रकल्प आठवला. त्याने नववीत असताना असाच वेगळा विचार केलेला होता. इथं जे विज्ञानाचे अभ्यासक आहेत त्यांना माहिती आहे की विज्ञानाची एक शाखा आहे थर्मोडायनॅमिक्स, ही साधारणपणे इंजिनिअरिंगला किंवा विज्ञानाच्या MSc वगैरे करत असताना अभ्यासली जाते. हा मुलगा 8वी किंवा 9वीत होता त्यावेळेला आमची अशी चर्चा झाली की आपण प्रकल्प करायचा आहे तर थर्मोडायनॅमिक्सवरती प्रकल्प करू. मी म्हटलं अरे त्याला वाचावं लागतं सगळं वगैरे. तो म्हटलं झालं सगळं अभ्यास झाला आहे माझा करून. म्हटलं अभ्यास झालाय तर आता प्रकल्प काय करायचा, तू तर केलंच आहे सगळं, लिहून काढायचं ते फक्त. तो म्हटला नाही तसा नाही करायचा, माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे की या थर्मोडायनॅमिक्समध्ये काही मूलभूत नियम आहेत, 3 नियम आहेत. हे 3 नियम जर मोडले गेले, suppose violation of laws of thermodynamics, म्हणजे त्यातला एक नियम असा आहे की जगातली विश्वातली अनुपयुक्त ऊर्जा ही वाढत चालली आहे आणि त्यामुळे सगळीकडे केऑस आहे, गोंधळ आहे. तर समजा आपण उलटं धरलं की या विश्वातली अनुपयुक्त ऊर्जा कमी होत चालली आहे आणि उपयुक्त ऊर्जा वाढत चाललेली आहे, म्हणजे सगळे नियम उलटे करायचे. तर म्हटलं असं घडायला पाहिजे, म्हणजे उपयुक्त ऊर्जा वाढली पाहिजे, तर मग त्याच्यामध्ये काहीतरी उत्क्रांती होती असं होईल. मी म्हटलं ठीक आहे, करूयात तसं. आणि त्या विद्यार्थ्याने 8वी का 9वीत असताना supposed violation of laws of thermodynamics असा प्रकल्प केला, ज्याच्यामध्ये त्याची सगळी नुसती कल्पनेची भरारी नव्हती, तर त्यातलं गणित त्याने केलेलं होतं. आणि या सगळ्याचा परिणाम भौतिकशास्त्रातल्या अन्य सिद्धांतांवर काय होईल त्याचं त्याने चिकित्सक विश्लेषण केलेलं होतं. आता असं करणारा जो विद्यार्थी आहे तो एखादा वेगळा सिद्धांत मांडायचं म्हणतो आणि त्याला प्राथमिक शाळेमध्ये शिकवलेल्या शिक्षकाला ते त्याने ऐकवावं असं वाटतं. मला असं वाटतं की मुलांच्यात आपण जर रमलेलो असलो तर हे शक्य असतं. मग सगळं आवरून चहा पिऊन तो निघाला. निघाल्यानंतर तो परत दरवाज्यातनं वळला आणि मला म्हणाला की सर, तुम्ही तेव्हा मला एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर मला अजून मिळालं नाही, ते शोधतोय मी. म्हणलं काय प्रश्न विचारला होता, मी तर विसरलो बाबा, आता तुझा प्रकल्पच लक्षात आहे थोडासा. तर तो म्हणाला त्यावेळेला तुम्ही मला विचारलं होतं की ही अनुपयुक्त ऊर्जा किंवा एन्ट्रॉपी म्हणजे नेमकं काय आहे.
त्यातली पुस्तकातली व्याख्या मला नको, तुला काय समजलंय ते तू सांग. त्यावेळेला म्हणलं मी तुम्हाला उत्तर दिलं होतं की मला त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल, अजून मला ते समजलेलं नाही. तो म्हणला की आता एवढ्या वर्षांनी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर आज मला तुम्हाला देता येणार नाही, पण पुढची काही वर्ष मी याच्यावरती विचार करेन. त्यामुळे शिक्षकाने चांगले प्रश्न विचारले पाहिजेत की जे घोळत राहतील. आप्पा म्हणायचे की एकदा देशप्रश्न मनामध्ये रुजले, समाजाबद्दलचे प्रश्न असतील, शुद्ध विद्येच्या बाबतीतले प्रश्न असतील, अनेक प्रकारचे प्रश्न, त्याला कुठली सीमा नसते. सॉक्रेटिस असे प्रश्न विचारायचा. तर असे प्रश्न जर शिक्षकाने विचारले तर मुलं आयुष्यभर एकेका प्रश्नाचा विचार करतात असं लक्षात आलं. आणि असे अनेक विद्यार्थी त्यांना शिकवण्याचं भाग्य मला लाभलं, अनेकांकडनं शिकण्याचं भाग्य मला लाभलं. अनेकांचे तास बघितले, कसं शिकवतात पाहिलं, वेगवेगळी पुस्तकं वाचली. स्वामी विवेकानंद, योगी अरविंद यांचे शिक्षणविषयक विचार, विशेषतः माताजींचे शिक्षणविषयक विचार पाहिले, वेगवेगळ्या संस्थांना भेटी दिल्या. अजूनही ते चालू आहे, ह्याही पुढे चालू राहील. परंतु एखादा विद्यार्थी असा भेटतो की जो आपल्याला शिकवून जातो आणि मग असं वाटतं की आपण जे काही पेरलं त्याचा उपयोग झाला. असे अनेक विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना हा आजचा पुरस्कार मी समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.